मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पद्धतीनं इतके प्रश्न उत्तर आपण विचारले शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या भावना उद्रेक एकीकडे दिसून आला की केंद्र सरकारमुळे माझं वीस कोटीचं नुकसान झालं. नेमकं हे काय प्रश्न आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
नाही, मला असं आहे की ही काही पद्धतीच नाही ना. त्यांनी असं म्हणायला पाहिजे, प्रत्येक कार्यक्रमानंतर मी थांबतो, जसं आत्ताही थांबलो आहे ना, मला जा घाई आहे तरी थांबलो, निवेदनं घेतो, चर्चा घेतो. त्याचा मुद्दा तुम्हाला कळला असेल तर मला समजून सांगा, मला तर कळलाच नाही. म्हणजे मग मुद्दा उपस्थित करायचा होता, उत्तर घ्यायचं होतं का गोंधळ घालायचा होता, प्रश्न आहे. आता एका बाजूने आम्ही कुठे म्हणतो की शंभर टक्के मतं मिळणार आहेत, एक पस्तीस चाळीस टक्के मतं अशी असतीलच की जे सहमत नाहीत आमच्याशी, आज नाही आहेत सहमत, पण सहमत आहे. मला वर्षाला सहा हजार रुपये गेले पाच वर्ष मिळाले असं म्हणणारा शेतकरी आहेच ना. नॅनो फर्टिलायझरमुळे आता मला खतांची पोती वाहावी लागत नाहीत असं म्हणणारा शेतकरी आहेच ना. महाराष्ट्रामध्ये मागेल तिथे शेततळं, असं मागेल तिथे शेततळ्यामुळे मला शेततळं मिळालं मोफत असं म्हणणारा शेतकरी आहेच ना. महाराष्ट्रातल्या केंद्राने मदत केल्यामुळे सिंचनाच्या योजना पूर्ण झाल्या, त्यामुळे काही लाख हेक्टर पाण्याखाली आलं असं म्हणणारा शेतकरी आहेच ना. असं म्हणणारा शेतकरी असणारच ना की जो म्हणणार नाही हे नाही झालं ते नाही झालं. पण तरी त्याने जरा मला नीट समजावून सांगितलं असतं, अजूनही मी चाललो आहे बाहेर बघायला, तर मी त्याच्याशी बोललो.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.